तर नमस्कार मित्रांनो, तर टाईम आहे सकाळ, तर आत्ता वाजले आठ. तर मी उठलो आता, सगळ्या रेडी बिडी झालं, निघते आता. संकेत भाई सायराम, वांग्या सेठ सायराम भाई, सेवेकरी वांगेच.
सायराम सायराम.
हे पूर्ण रात्रीचा माहोल होता, झालाय खाली, सगळी पब्लिक गेली आहे. तर चला आपण पण निघू, लेट झालाय.
ते दे ना.
पटपट मग आपण थांबू तिकडे, भेटू डायरेक्ट. जय साईनाथ. तर जय साईनाथ. तर फायनली निघालोय वरून म्हात्रे सेठ, संकेत दुधम आणि बाकीची गँग आपले पुढे गेले, कारण आम्ही लेट उठलो. तर जाऊया, त्यांना भेटू लवकर चालू. आणि दुपारचा हॉल्ट आहे आजचा आपला खर्डी आणि रात्री थांबणार आहे आपण बाबा का ढाबा, तर रात्री थांबणार आहे. मग उद्या सकाळी
आजचा बटन मिस नाही करणार आहे, कारण पहिला उठला आहे.
उद्या सकाळी कसारा घाट चढू. चला मग मध्ये भेटत राहू आपण, थांबलो की भेटतो, शॉर्ट घेतो काहीतरी. चला जय साई. फायनली पोहोचलो आपण नाश्त्याच्या हॉटेलला. सगळी गँग बसले. और मनीष भाई वन साइड
जय साईनाथ.
लवकर येऊन नाश्ता करायला बसलाय.
तू झोपलास तर मग काय करणार?
भाई भी नाश्ता करो.
वडापाव खाणे.
दादू ओके में ना?
एकदम भाई मस्त आहे.
मस्त आहे ना? खाओ खाओ वडापाव खाओ. चला आम्ही पण नाश्ता करू आणि तुम्हाला भेटू. तर नमस्कार. तर नाश्ता विष्टा करून झालाय, निघालो आता नाश्ता विष्टा करून हॉटेलवरून. सचिन भाई, सचिन भाई साथ में, सचिन भाई आगे आगे भाग गए सुबह.
भाई सुबह उठाया ना भाई को, संकेत भाई को बोला कि भाई को उठाओ, भाई वापस सो गए.
क्या करे भाई, इतना नींद आया था, अढ़ाई बजे हम लोग आ गए.
अरे लेट सोए ना भाई.
लेट सोए ना, क्या करेगा. चला मग आता आपण थांबू जरा पीर बाबा दर्ग्याला. आज पीर बाबा दर्ग्याला भजन असेल तर शूट करू. चला मग.
भाई हे लाव ना, करतो करम
जय साईनाथ.
करतो करम लाव, करतो करम.
जय साईनाथ. आमची बाई, आमची बाई बघा कशी नटले. लास्ट ब्लॉगला तुम्ही बघितला याचा फेस असाच, आणि ह्या ब्लॉगला नक्की बघायचा फेस. संकेत इकडे बघ.
हा भाऊ आम्हाला खाली सोडून सोडून पुढे पुढेच पळतोय.
हा,
काय माहिती काय झालं भाऊला.
तू काय केलं काल रात्री? आम्हाला एकटा सोडून गेलास, बरोबर ना?
मला तर भाऊ नाही नाही नाही, प्रेशर आलेली भाऊ, कस काय
हा, बुवा बुवाला सकाळी उठवलं, बुवा बोलतो बाई मला झोप आले.
लय जोरात प्रेशर आलेली म्हणून गेलो. हा मस्त रावत झोपलोय, दोन दिवसाची झोप पूर्ण झाली आहे. या पुढे मजा येते आहे चालायला तर खूप.
चला जय साईनाथ सचिन भाई.
जय साईनाथ, जय साईनाथ भाई.
नमस्कार मित्रांनो, पीर बाबा दर्ग्यानंतर आम्ही थोडा वेळ थांबलेलो हॉटेलला. ती शूट काय केली नाही, मोबाईलला चार्जिंग नव्हती, तर थोडा आराम बिराम करून आता आम्ही निघालो. बारा वाजले दुपारच्या हॉलसाठी. आता इकडून काहीतरी पाच सहा किलोमीटर आहे. नॉनस्टॉप एक तास चालायचं आम्हाला, आता गाठायचं आहे. नंतर मग थांबू तेव्हा शूट करू. आणि बाय बाबूभाई साथ में, बाबूभाई को शूट में नहीं बाबू आगे आगे भाग रहा है भाई सुबह से. चलो फिर भेटत राहू आपण, हॉल्ट वरती भेटू.
हॉल्टवर. जय साईनाथ.
जय. तर नमस्कार मित्रांनो, खूप टाइम नंतर आता ब्लॉग शूट करतोय, कारण शूट करायला काय टाइमच नाही. आता पोहोचलो दुपारच्या हॉल्टला. भाऊ वाजले किती?
भाऊ वाजलेत आपले
दोन वाजले असतील ना?
दोन दोन ना.
दोन वाजलेत. दुपारच्या हॉल्टला पोहोचलो. आपला हॉल्ट आहे समोर. आज लवकर पोहोचलोय, जरा फ्रेश बिश होऊया, डायरेक्ट आंघोळी मग करून तुम्हाला भेटतो. चला, जय साईनाथ.
जय साईनाथ.
नमस्कार मित्रांनो, तर आता फ्रेश बिश झालोय, सगळे रेडी होत आहेत.
पण हरवणार होती त्या दिवशी, पण हरवणार होती नशीब मला माहिती पडलं लगेच घेतलंय.
सुशांत और बाबूभाई, मनीष भाई,
जय साईनाथ, जय साईनाथ.
जय साईनाथ भाऊ, जय साईनाथ.
चला मग भाऊनी थंड आणला पियाला,
साई माई संध्याकाळ झालेली आहे.
एकदम घे
दे भाऊ. Thank you भाऊ.
आमचा भाऊ आमचा भाऊ तयारीत लागलाय मुलगी सारखा कधीपासून. बघू शकता तुम्ही, कंचनासारखा टीका लावलाय. बघू शकता, कंचनासारखा टीका लावलाय बघा, भांग भरतोय.
ओळखण्यामध्ये आलं पाहिजे ना भाई.
हा.
भांग भरतोय.
भांग इथे भरतात.
चला मग आता आज लवकर निघू आता आपण, मग भेटू डायरेक्ट मध्ये.
इथं पण लावता. आमच्या गावची आजी अशीच लावते मोठा.
जय साईनाथ. फायनल आपण निघालो हॉल्टवरून. सुशांत सेठ पण आहेत आणि आज आपल्याला welcome to the batch भेटला, आपला बाबूभाईने दिला.
जय साईनाथ.
जय साईनाथ, जय साईनाथ. साईनाथ संध्याकाळ झालेली आहे.
संध्याकाळ झालेली, आज लवकर आज लवकर निघालो आज.
चायची अशी वेळ झालेली आहे. तीन किलोमीटर आपला हॉलिडे जायचं आहे.
आज लवकर पण आलेलो ना आपण.
आज लवकर आलो, थोडा आराम विराम केला, मग आज लवकर निघतोय.
आज असं वाटणार नाही की असं वाटतंय की आजपासून चालतोय आपण.
<laughs>
हा, एकदम फ्रेश, फुल एकदम फ्रेश वाटतंय.
कडक.
असं वाटतं आजच निघालोय.
चला मग आज बघू, आज लवकर पोहोचलो पालखीजवळ तर शूट करू आज संध्याकाळची. आणि कालच्या ब्लॉगला पण शूट केले मी, नक्की बघा जाऊन. ब्लॉग अपलोड करेल मी आज रातोरात करेल लगेच, कारण टाइम येत नाही एडिटिंगला. हा एक ब्लॉगर आहे आमच्या ग्रुपमध्ये. परत आपला सचिन भाऊ आहे, सुरत का ब्लॉग, सुरत the blog. आणि माझ्या एक चॅनलला ब्लॉग चालू आहे, तर नक्की तिन्ही ब्लॉग बघा.
अरे जो जो आला.
लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब पण करा चॅनलला. चला भेटूया पुढे चॉल चायच्या हॉल्टला.
पुढे भेटू चायच्या हॉल्टवर. जय साईनाथ.
चला जय साईनाथ. तर नमस्कार मित्रांनो, तर आता फायनली ना आपण संध्याकाळच्या हॉल्टला पोचलो नाश्त्याचा. आपला रथ थांबला इथे आणि इकडे आतमध्ये आपला हॉल्ट आहे नाश्त्याचा. तर चला आपण आता थोडं नाश्ता विष्टा करू, चाय वगैरे.
अरे जो जो.
बाय, आज कैसा लग रहा है? जल्दी आया तो.
जय साईनाथ, जय साईनाथ. आज खूप बरं वाटलं.
आम्ही डायरेक्ट ना चौथ्या दिवशी चौथ्या दिवशी नाश्त्याच्या नाश्त्याच्या हॉल्टला पोचलोय, नाही तर रात्री पोचतो.
चौथा दिवस आज खूप लवकरच पोचलो, नाहीतर आम्ही हॉल्टवर दोन दोन तीन तीन वाजता पोचलेलो आहे.
मग चला भजन चालू आहे, भजन ऐकू, शूट करू.
आज आम्ही चाललोय नाश्त्याचा प्रसाद खायला आणि भजनात बाबांचे भजन ऐकायला चाललोय.
<laughs> चला मग भजन विजन ऐकूया, भजन विजन ऐकू, मग डायरेक्ट भेटू.
तुम्ही पण आवा.
चला जय साईनाथ.
जय साईनाथ.
हे जाऊया पायी त्या शिर्डीच्या ठाई, हे जाऊया पायी शिर्डीच्या ठाई, मला जावंस वाटलं.
हो मला जावंच वाटलं हो हो. एवढी स्वप्नात माझ्या कानात बाबानी ये म्हटलं, एवढी स्वप्नात माझ्या कानात. साईच्या गजरी नाचती सारी, साईच्या गजरी नाचती सारी, पण डोळ्यात फिटलं, पण डोळ्यात फिटलं. हो ढोल ताशा तो संभळ वाजे, भक्त पालखी संगे नाचे. हो ढोल ताशा तो संभळ वाजे, भक्त पालखी संगे नाचे. ताळ्याच्या संग वाजे मृदुंग, ताळ्याच्या संग वाजे मृदुंग, ताल सुर हे वटलं, ताल सुर हे वटलं. हो हो. त्याची पाठी ही पालखी आली, बघ तुतारी ती वाजली. हो, त्याची पाठी ही पालखी आली, बघ तुतारी ती वाजली, बघ तुतारी. बोलो जय विष्णू के अवतारी.
राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी न्यारी. राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी न्यारी. राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी न्यारी. राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी न्यारी. एक तरफ लक्ष्मण, एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी. राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी न्यारी. राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी न्यारी. धीरे चला रथ को वाले, तोहे खबर क्या वो बोले भाले, तोहे खबर क्या वो बोले भाले, तोहे खबर क्या वो बोले भाले. एक बार देखो जीना पड़ेगा, सौ बार देखो फिर भी करेगा, सौ बार देखो फिर भी करेगा, सौ बार देखो फिर भी करेगा. ये व्याकुल बड़े हैं, हमसे खड़े हैं, व्याकुल बड़े हैं, हमसे खड़े हैं, दर्शन के प्यासे नर और नारी. राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी.
पार्वती बवाल है, शिव मिसाल है, उनके इशारों पे नाच कंकाल है. पार्वती बवाल है, शिव मिसाल है, उनके इशारों पे नाच कंकाल है, नाचे कंकाल है. शिव शंकर वो मेरे शंकर, वो सबके शंकर अमरनाथ है, गिरजापति महाकाल है. शिव शंकर अमरनाथ है, गिरजापति महाकाल है. शिव शंकर अमरनाथ है, गिरजापति महाकाल है.
माझ्याकडे क्रीम पण आहे. ओम साईराम. साईनाथाय नमः.
ओम साईनाथाय नमः.
तर फायनली आपण नाश्त्याच्या हॉल्टवरून निघालो आता. आता पालखी बरोबर आपण सगळे भाऊ लोक आहेत सगळे. साईराम भाई, साईराम साईराम. आज पालखी बरोबर आपण सचिन भाई, संकेत भाई, जय साईनाथ. चला पालखी बरोबर शूट केले मी, जेवढं शूट केलं तेवढं टाकेन. चला मग भेटू डायरेक्ट, थोडं शूट करू. चला मग जय साईनाथ. तर फायनली पोचलोय हॉल्टवर आपल्या. तर आपला आपली गाडी, आपला मोठा पिकअप आणि छोटी गाडी पण इकडेच आहे, आपले तीन तीन गाड्या. चला मग भेटू जरा, बसू आराम विराम करू आणि नंतर भेटतो तुम्हाला जेवतो. चला जय साईनाथ.